हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका छानशा व्हिडिओमध्ये. खूप दिवसातून धनुपासून मी व्हिडिओची सुरुवात करते, कारण बऱ्याच जणांना धनुषला बघायला खूप जास्त आवडतं. कोणाकोणाची तर लहान मुलं आहेत ना, ते धनुषला बघतात आणि त्यांना खूप जास्त आनंद होतो. तर चला म्हटलं त्यांच्यासाठी खूप दिवसातून धनुपासून व्हिडिओची सुरुवात करूयात. आता तो ना हट्ट करत होता की त्याला स्कूलला जायचं होतं म्हणून. तुमची पण मुलं तुम्हाला अशीच त्रास देत आहेत का? नक्की कमेंटमध्ये सांगा, मी वाट बघेन बरं का. धनुषला अचानक आठवण झाली की त्याला स्कूलमध्ये जायचं आहे. असं तर रोज त्याच्या टीचरची आठवण काढत असतो. जेव्हा आम्ही रस्त्याने जातो ना तेव्हा त्याचे स्कूल लागतं, तर तेव्हा तो नेहमी म्हणत असतो की मम्मी टीचर झोपलेत म्हणून. म्हणजे संध्याकाळच्या वेळेला गेल्यानंतर ना तेच त्या तोंडात असतं की मम्मी इथं टीचर आहेत आणि टीचर झोपल्यात म्हणून. आणि जेवढ्या काही नोटबुक होते ना तेवढ्या सगळ्या बॅगमध्ये भरल्या आणि बसत नव्हते तरी पण आपटून आपटून सगळं भरून घेतलं. आणि त्याच्यानंतर ना तो प्रवास तिथंच नाही थांबला की लगेच अडकवायला घेतली बॅग आणि स्कूलमध्ये जायचं आहे म्हणून खूप जास्त रडायला लागला. कसं बसं समजवलं, त्याच्या चेहऱ्यावरती जरा रंगरंगोटी केली. तुम्ही पण असंच करता का? मला नाही वाटत की तुम्ही असं करत असाल म्हणून, कारण मीच एक विचित्र प्राणी आहे घरामधला आमच्या, की मला सापडू देत ना पेन, मी सगळ्याच्या अंगावरती लिहित बसेल. आणि खरंच सांगते बरं का, मला सवयच आहे ही. लहानपणी पण मी जेव्हा लग्नाच्या आधी पण मी पेन दिसेल ना, घेतला हातामध्ये पेन आणि टाकली हातावरती नावं, असली माझ्या कुरघोडी चालूच असायच्या. आणि आत्ता पण मी ते धनुषा बाबतीत करते. तो एवढा मोठ्या मोठ्यानं ओरडत होता की अगं मम्मी नको नको, पप्पा कॉल करतो, म्हणजे पप्पांना नाव सांगतो असं पण बोलत होता. पण मी शहाणी, मी त्याच्या चेहऱ्यावरती सगळं काढलं, फोटो काढला आणि त्यांना पाठवून दिला की मी असं असं केलं आहे म्हणून. त्याच्यावरती त्यांचा रिप्लाय आला होता की अगं बाई ते जाईल का आता चेहऱ्यावरचं. आणि मी घाबरून परत मग म्हटलं, मला तर ऑलरेडी माहीत होतं की जाणार आहे म्हणून, पण पेन प्रत्येक वेगळा वेगळा असतो, एका पेनाचं जातं किंवा एखाद्या पेनाचं जातसुद्धा नाही लवकर, म्हणून मी त्याला आंघोळीला पाठवलं आणि टीव्हीचा रिमोट मात्र माझ्याकडे घेतला. असंही दुपारपासून टीव्ही बंदच होता, कारण त्याला टीव्ही बघायची नव्हती, कारण तो आज गाड्यां वगैरे किंवा त्याला स्कूलला जायच्या ह्याच्यामध्येच होता तो, त्याच्यामुळे त्याने टीव्ही लवकरच बंद केली होती. मी त्याला आंघोळीला एकट्याला पाठवते, कारण तो मस्त टाईमपास करत बसतो. 1.5-2 तास तर काय बाथरूममधून बाहेर येतच नाही, एवढा वेळ तो आंघोळ करतो. आणि मला पण तेवढं बरं वाटतं की तेवढा निवांत वेळ त्याचा तो एकटा एकटा खेळतोय म्हणून. नाहीतर असं पण मग टीव्ही बघणं, कुठं मोबाईल बघणं किंवा बाकीच्या काही गोष्टी चालू असतात. जास्त भर तर तो या टीव्हीवरतीच असतो, म्हणून म्हटलं होतं टीव्ही बंद कर म्हणून. पण म्हटलं आता आपण चान्स मारून घ्यावा. टीव्हीवरती सॉंग्स लावले आणि त्याच्यानंतर मग चहा घ्यावा म्हटलं, कारण बरीचशी कामं तशीच पेंडिंग होती. आत्ताच कामांना मला सुरुवात करायची होती आणि खूप उशिराने व्हिडिओ सुरुवात केली ना तर व्हिडिओसुद्धा कंप्लीट होत नाही, म्हणजे जेवढा पाहिजे असतो ना मला तेवढा होतसुद्धा नाही. पण काय करणार, उन्हाळाच एवढा सुरू आहे की एवढा आळस भरतोय काय सांगायलाच नको. इथं मी चहा घेतला आणि हा कप आणलाय धनुषसाठी, पण वापरते मी.
मी भांडी घासून घेतली चहा घेऊन झाल्याच्या नंतर ना, त्याच्यानंतर ना धनुची आंघोळ झाली, म्हणजे कंप्लीट 1.5-2 तास तो आतमध्येच होता. बाहेर आल्यानंतर ना त्याचं अंग वगैरे पुसून घेतलं, त्याला छान कपडे घातले आणि मग आवरायला घेतलं. आवरायला लागलं ना की नेहमी त्याला शेजारच्या मुलांची आठवण येते, मम्मी इकडं जातो तिकडं जातो, किंवा डायरेक्टली स्पष्ट म्हणतो तो, मम्मी मला सोडून देतीस का तू तिकडं. आता खूप मस्त बोलायला शिकला आणि आत्ताशी घराला घर पण आल्यासारखं वाटते. नाहीतर ह्याच्या आधी खूप वाईट वाटायचं की मनात वेगळे वेगळे विचार यायचे की का बोलत नसेल, ह्याला काही गोष्टी समजत नसतील का. डॉक्टरांशी पण एकदा बोललो होतो आम्ही, पण ते बोलले होते की बोलेल तो, लहान म्हणजे काही काही मुलं अशी असतात ना की खूप दिवसांनी बोलायला लागतात आणि धनुष तर आत्ताशी बोलायला लागला, म्हणजे एवढं पण अजून व्यवस्थित बोलत नाही पण बोलतो. त्याला सगळ्या गोष्टी समजतात, फक्त बोलता येत नाही. जर बाकी काही गोष्टी समजत नसतात तर मग टेन्शनचं काम होतं असं डॉक्टर बोलत होते, पण त्याला तुम्ही बोललेलं जे काय आहे ते सगळं समजते म्हटल्यानंतर टेन्शन घ्यायची गरज नाही. ते तिथं सगळं हे केल्यामुळं ना, म्हणजे सगळं विचारून घेतल्यामुळे डोक्यातलं टेन्शन दूर झालं होतं. पण आता एवढा आनंद होतोय ना की धनुष बोलायला लागले आणि प्रत्येक गोष्टीत तो इतका छान पोपटागत बोलतो ना. मी त्याला थोडासा काहीतरी त्रास देऊ देत लगेच सांगतो मम्मी पप्पांना कॉल कर म्हणून, किंवा स्वतः मोबाईल घेतो, लॉक काढतो आणि त्यांना फोन करून सांगतो की मम्मी त्रास देते म्हणून. आणि आपण दिवसभर किती पण छान सांभाळू देत, तो ना आल्यानंतर ना चुगल्या करायच्या ते करतोच, म्हणजे सगळं पप्पांना सांगतो. मी तर विचार करते अजून बोलायला लागल्यानंतर ना हा काय काय सांगेल त्यांना, मम्मी मोबाईलच बघत होती, मम्मी हेच करत होती, मम्मी तेच करत होती. 100% सगळा डाटा पप्पांपर्यंत पोहोचणार अगदी दिवसभराचा, हे शुअर आहे मी पण ह्या बाबतीत. इथं त्याने सगळा काढलेला पसारा आहे ना तो सगळा व्यवस्थित भरून ठेवला, त्याची स्कूल बॅग वगैरे ठेवून दिली, जेणेकरून त्याला आठवण यायला नको परत स्कूलला जायची. आणि मला बऱ्याच जणांच्या अशा कमेंट होत्या की तू त्याला सवय कशी लावली स्कूलमध्ये बसायची. खरं सांगायचं म्हटलं ना तर धनुष फर्स्ट डेपासूनच अगदी अजिबातसुद्धा स्कूलला जाताना रडला नाही. घरातून जाताना तर अजिबात रडत नव्हता, पण जेव्हा स्कूलमध्ये गेल्यानंतर ना बाकीची मुलं रडत होती ना त्यांच्या तोंडाकडे धनुषने एकदाच बघितलं आणि त्याला समजलं ना की हे सगळे रडत आहेत म्हणून. नो रिझन, तो पण इतक्या मोठ्या मोठ्याने रडायला लागला ना की काही सांगायलाच नको. टीचरने त्याला आतमध्ये घेतलं, त्याच्यानंतर ना त्यांचं काय welcome वगैरे झालं, औक्षण वगैरे करून झालं, तोपर्यंत मुलं शांत बसली होती, चॉकलेट वगैरे दिली होती, त्यामुळे ती शांत झाली. आणि दुसऱ्या डेपासून तर मला वाटते की नाहीच, धनुष अजिबात रडला नाही. त्याच्यामुळे मला अशी काही त्याला सवय वगैरे लावायला लागली नाही किंवा मला त्याच्याजवळ बसावं लागलं नाही. आणि त्याला ना सवय होती सकाळी 11 वाजता उठायची, पण जसं धनुषला स्कूलला जायला लागला ना तसं तो 8लाच उठून बसायला लागला. घरी कोणीही आलेला असू देत, अगदी त्याच्या आवडीचा मामा आला ना तरी पण तो स्कूलला जायला अजिबात नाही म्हणत नाही. कधीतरी मामा सोडायला जायचा, पण तो एकदम हॅप्पी हॅप्पी स्कूलमध्ये जायचा. संध्याकाळच्या जेवणासाठी ना इथं मटकीची भाजी आणि भाकरी बनवल्या होत्या. ह्यांचा उपवास होता, पण भाकरीच बनवलेल्या होत्या, कारण मटकीच्या आमटीसोबत ह्यांना भाकरी खूप जास्त आवडते. तळण तळलेलं होतं. मग पहिल्यांदा धनुचा नंबर म्हणून धनुषला बॉबी वगैरे खायला दिली आणि त्याला चिप्स अजिबात खायचे नव्हते, पण मी जबरदस्तीने दिले तर त्याचा खूप मूड ऑफ झाला होता की तू नाही पाहिजे मला तर तू का देतेस मला म्हणून तो खूप चिडला होता माझ्यावरती. नंतर समजून सांगितलं आणि मग खायला दिलं त्याला.
तर मस्त असा बेत होता, मटकीची आमटी, भाकरी, गोसावळ्याची भजी आणि इकडं तळणसुद्धा होतं. पोटभर जेवण केलं आणि धनुषला आता परत सवय लावली आहे की भाकरी चपातीसुद्धा तो तुझ्या हातानं खायची. म्हणजे चपाती तर खातो पण भाकरी आत्तापर्यंत कधी खाल्लेली नव्हती. भाकरी आणि पातळ भाजी जे आम्ही खातो तेच त्याला खायची सवय लावली, त्याच्यामुळे काही टेन्शन नसतं. त्याच्यानंतर ना मी काहीच व्हिडिओ शूट केला नाही. म्हणतात ना जेवणानंतर ना सुस्ती येते, तशी सुस्ती मला चढली. पण मी भांडे वगैरे क्लीन करून झोपले होते, पण व्हिडिओ वगैरे शूट केलेला नव्हता. त्याच्यानंतर ना डायरेक्ट नेक्स्ट डेला संध्याकाळी व्हिडिओ शूट करायला घेतलं. दिवसभर पण व्हिडिओ शूट करणं काही झालंच नाही. लाईटचा प्रॉब्लेम किंवा इतकं ऊन पडतंय, घरामध्ये पण असं एवढं गरमी वगैरे जाणवते ना, तर कोणतंच काम करायचं मन होत नव्हतं आणि एकदम उशिरा उठते मी. पण म्हटलं चला आता काय होतंय ना, धनुच्या स्कूलला सुट्टी असल्यामुळे हे सगळं निवांतपणा चाललं आहे. मी माझ्या मनालाच प्रश्न विचारला की का बाई तू एवढा आळशीपणा करते? तर मला असं वाटतंय की धनुषच्या स्कूलला सुट्टी आहे, आता राहिला आहे फक्त एक महिना, तेवढ्यातच काय एन्जॉय करायचा आहे तो करायचा. त्याच्यानंतरनं वर्षभर आपलं आहे हे चालूच राहणार आहे. सो मग म्हटलं जाऊ दे, जास्त विचार करायला नको. संध्याकाळच्या वेळेला ना मला खूप जास्त स्पायसी खायची इच्छा झाली होती, म्हणून ह्यांनी येताना वडापाव आणले होते आणि हे ऑफिसवरून आता लवकरच घरी येतात संध्याकाळचे, त्याच्यामुळे तर खूप जास्त छान वाटतं. मग वडापाव खाल्ल्याच्या नंतर ना थोडा वेळ बसलो निवांत, कारण काहीच करायची इच्छा होत नव्हती आणि खाल्लं पण होतं मस्त पोट भरून, पोट पण गच्च भरलेलं होतं. त्याच्यामुळे हे बोलले की फक्त खिचडी भातच बनव. मग मला तर काय डबल मज्जा. संध्याकाळचं किचनमध्ये उभं जरी राहायचं म्हटलं ना तर एवढी गरमी होते ना, त्याच्यामुळे रात्रीचं जेवण बनवायचं म्हटलं तरी नको वाटतं. पण मी सकाळचं जेवण बनवायचं थोडंसं अवॉइडच करते, म्हणजे नाश्ता वगैरे काय करून घेतो आम्ही आणि धनुषला मात्र एक चपाती वगैरे असं काहीतरी करून देते. पण मग रात्रीचं जेवण पोट भरून करते, कारण हे सकाळी नसतात घरी जेवण करायला किंवा डबा पण घेऊन जात नाही. त्याच्यामुळे मग एकट्यासाठी काही बनवायचं म्हणलं की मग कंटाळा येतो आणि नको पण वाटतं. पण धनुसाठी चपाती वगैरे बनवून देते त्यासाठी एक, आणि मला पण अशी दुपारची जेवणाची इच्छा होत नाही. माझं ना सगळा डाईटच वेगळा आहे, म्हणजे मी रात्रीचं पोट भरून जेवण करते आणि दिवसा जेवत नाही. पण हे सगळं उलटं आहे असं मला वाटतं. इथं भाजी टाकत म्हणजे कांदा टोमॅटो सगळं शिजण्यासाठी टाकलं आणि इकडे तिकडे जाई करत होते जरा, कारण खूपच बोर असं वाटत होतं म्हणून. आणि सगळ्या भाज्या शिजल्यानंतर म्हणजे कांदा टोमॅटो मसाला हे चांगलं परतून झाल्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये डाळ आणि तांदूळ आधीच धुवून घेतलं होतं ते टाकून दिलं. आणि मूग डाळीचा पण भात खूप छान टेस्टी होतो एकदम सिम्पल केला तरी. त्याच्यापेक्षा मला वाटते तूर डाळीचा भात सगळ्यांना जास्त आवडत असेल, आम्हाला पण तोच आवडायला लागला आहे. वरून भरभरून कोथिंबीर टाकले, तूप टाकायचं मात्र विसरून गेले, पाणी टाकलं, मीठ टाकलं आणि झाकण ठेवून दिलं. आज हे ॲमेझॉनवरून पार्सल रिसीव झालं मला. सगळ्या वस्तू घेऊन तर घर गच्च भरत चाललं आहेच, पण घरात व्यवस्थित प्रॉपर जागा पाहिजे त्या त्या वस्तूंसाठी. किती दिवस झालं म्हणते सगळं व्यवस्थित सेट करायचं पण राहूनच जाते. आणि हे बोलले की चला आपण एक दिवस नक्कीच करूयात हे सगळं म्हणून. मला त्यांची खूप जास्त किचनमध्ये पण मदत होते माहिती आहे का, म्हणजे प्रत्येक गोष्ट आम्ही दोघं एकमेकांना विचारून करत असतो आणि त्याच्यामुळे ना खूप छान छान आयडियासुद्धा डोक्यामध्ये येतात. तर तो विचार आहे, बघू आता कधी प्लॅन सक्सेस होतोय ते. ड्रिल मशीन नाही आहे म्हणून ते सिंकच्या इथला ती जाळी वगैरे आहे ती लावायची राहिली आहे. तर हे खूप छान आहेत, म्हणजे एअर पेपर आहेत, म्हणजे एअर फ्रायरचे पेपर आहेत हे. आणि मला असं पहिले रिव्ह्यू बघून घेतले मी सगळं व्यवस्थित आहे का म्हणून, तर खूपच बेस्ट आहे. मिशोवरती सिलिकॉनचे पण भेटत आहेत, पण म्हटलं जाऊ देत हे आपण घेऊयात. हे 270ला का काहीतरी भेटले मला, 100 पेपर आहेत ह्याच्यामध्ये आणि एका टायमिंगला एक यूज करायचा आणि फेकून द्यायचं. खूप छान आहेत, शेप तर मला खूप जास्त आवडते आणि बरोबर एअर फ्रायरच्या भांड्यामध्ये बसणार एवढीच त्याची साईज आहे. कदाचित साईज एकच असावी सगळ्यांची. आत्ता ठेवून द्यायला तर कुठं जागा नव्हती, पण म्हटलं जाऊ देत हे असंच बॉक्समध्ये ठेवून देते. जेव्हा कधी आपण सगळं ऑर्गनाईज करणार आहे ना त्यावेळेस सगळं व्यवस्थित एका जागेवर ठेवून देता येईल. भात शिजत होता, काहीच करायला कामं नव्हती कारण भांडे वगैरे तर दुपारीच घासलेली होती. आणि म्हणून म्हटलं चला आता हा ड्रॉवर खूप दिवस झालं मी ह्याची गंमत बघत होते की अजून ह्याच्यामध्ये किती जाऊन सामान पडते तेच मला बघायचं होतं. पण शेवटी सामान थांबल्यानंतर म्हटलं हे पण क्लीन करून घ्यावं. देवघराचं सगळं मटेरियल होतं ना ते इकडच्या ड्रॉवरमध्ये होतं आणि कधी कधी माझा तिथं हात लागतो. सो म्हटलं सगळं काय जे आहे ना ते देवघरामध्येच ठेवून देऊयात आणि देवाचं मटेरियल सगळं देवघरामध्ये बसावं ह्याच्यासाठीच मोठे मोठे ड्रॉवर करून घेतलेत. पण काय होतं, एखादी वस्तू वर लागत असेल तर आपण वरच्यावरच ठेवून देतो. हे रांगोळीचे छापे घेतले होते मी सोमवार ते रविवारचे, पण रांगोळी मी पहिले काढायची पण आत्ता काढतच नाही, डायरेक्ट मी पॅचेसच ठेवते. कारण काय होतं ना, रांगोळी काढायला सोपी वाटते पण ती काढताना ना खूप जास्त त्रास होतो किंवा जे साईडचे हे आहेत ना म्हणजे ड्रॉवरचे जे कप्पे आहेत त्याच्यामध्ये अडकून बसते, त्यामुळे ड्रॉवर परत मागे पुढे करायला पण खूप जास्त त्रास होतो. ते सगळं खराब होण्यापेक्षा मग मी तिथं पॅचेसच ठेवून देते, कधी कधी नाहीसुद्धा ठेवत. जी काही देवाची वस्त्र वगैरे असतील ना ते सगळी मी ह्याच्यामध्ये ठेवून दिली. आणि मी आता वेल्वेटचं कापड घेणं बंद केले कारण 2-3 वेळा जरी वॉश केलं तर ते सगळं खराब होते. त्यापेक्षा हे 35 रुपये मीटर का काहीतरी कापड भेटते, खूप छान ॲक्टिव्ह वाटते आणि धुतलं तरी ना थोडंसं आकसतं, पण म्हटलं 15-20 दिवसातून आपण ते बदलूनच टाकायचं, म्हणजे परत ते यूजच करायचं नाही जर जास्त आकसलं तर. नाही जास्त आकसलं तर मग तसंच ठेवायचं. आणि खूप छान वाटते देवघरामध्ये ते कापड. वेल्वेटचं कापड फक्त सणासुदीच्या दिवशी टाकणार असं ठरवले. ते देवघरामध्ये सगळं व्यवस्थित ठेवून घेतलं. इकडच्या ड्रॉवरमध्ये पण काही देवाच्याच वस्तू होत्या किंवा ज्या असं वरचं इतर सामान लागतं ते होतं, पण तात्पुरतं मी तिथंच ठेवून दिलं. म्हटलं की नंतर कधीतरी व्यवस्थित ठेवून देईल. ड्रिल मशीन नाही आहे त्याच्यामुळे बऱ्याचशा गोष्टी अशा अडकवायच्या राहिल्यात किंवा काय करायचं राहिले. घड्याळ पण त्या मेन चौकटीवरून काढायचे, असं म्हणतात की मेन चौकटीवरती घड्याळ नसू नये म्हणून. बघू आता कधी ड्रिल मशीन येईल ना तेव्हा त्या सगळ्या गोष्टी होऊन जातील. आणि खूप घाई असते मला तर वस्तू आणली की व्यवस्थित लावायची, पण ड्रिल मशीन नसल्यामुळे काहीच करू शकत नाही आहे. आणि त्याच्यानंतर मग भात पण छान असा शिजलेला होता, कुकर पण थंड झालेला होता. तर चला म्हटलं आता जेवण करून घेता. आणि असं म्हणतात ना, शरीराला जेव्हा जास्त हालचाल असते त्यावेळेस आपल्याला जास्त भूक लागते. मी थोडंसंच काम केलं तरी पण मला अशी भूक लागल्यासारखी झाली होती आणि आधी माझं एकदम पोट गच्च होतं. चला म्हटलं तर आवडीचा खिचडी भात आहे म्हणून किंवा काय जास्त भूक लागलेली असेल.
धनुषला पहिलं वाढायला घेतलं, तो हँडवॉश करायला गेला होता. मला वाटते 4-5 दिवसामध्येच त्याने अख्खी हँडवॉशची बॉटल आहे ना ती सगळी खाली करून टाकली. कोलगेटची ट्यूब दिली होती त्याला, स्वतः झाकण काढायचं असतं. कोलगेटच्या ट्यूबमध्ये पण सगळं पाणीच पाणी भरून ठेवलेले. साबण पण 4-5 दिवसामध्येच इतका विरघळवून टाकला नाही की काय सांगायलाच नको. खुर्चीच्या आधारे लाईट आहे ना तो ऑन ऑफ करत असतो. डोअर बंद कर, त्या सगळ्या गोष्टी स्वतःच स्वतः करायला शिकल्या. म्हणजे आता आंघोळसुद्धा स्वतः स्वतः करतो. पण मी असं करणार नाही आहे, त्याला एकट्याला करून देणार नाही. आता फक्त एन्जॉयमेंट म्हणून मी त्याला एकट्याला आंघोळ करून देते. बाकीच्या प्रॉपर सगळ्या गोष्टी व्यवस्थित करतोय. मस्त हँडवॉश करून आला होता आणि मग लगेच मला दाखवत होता, मम्मी हे बघ. पप्पांना पण दाखवलं. त्याच्यानंतर तो खाली जेवण करण्यासाठी बसला. आजच्या व्हिडिओची सुरुवात धनूपासून आणि शेवटही धनूपासूनच करते. व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्की व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. भेटूयात आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि बाय बाय.